अरे झालं का रे तुमचं?
आव्हाड साहेब, आज सबंध दिवसभर चर्चासत्र चालू होतं, बैठका झाल्या. प्रकाश आंबेडकरांबद्दल शेवटी अंतिमरित्या काय ठरलंय? कारण त्यांच्याकडनं एक बाईट आलेला आहे आता त्यांच्या प्रवक्त्यांचा की आजच्या बैठकीत काही निष्पन्न झालेलं नाही.
नाही, असं जरी ते म्हणत असले तरी आमच्या दृष्टीने मीटिंग सकारात्मक झाली. थोडं तर पुढे सरकलो, कारण का 48 जागांबद्दल आमचा निकाल झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना यांचा 48 जागांबद्दलचा निकाल झालेला आहे, म्हणजे काय त्याच्यामध्ये फार अंतर राहिलेलं नाही. आता प्रश्न असा आहे की सोडायचं झालं वंचितसाठी तर ते कोणी सोडायचं, काय सोडायचं, याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडनं प्रस्ताव मागवलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की मी 9 तारखेला प्रस्ताव देईन आणि आमचा अपेक्षा भंग होणार नाही अशी आशा आम्हाला वाटते.
बरं.
आणि मी परत परत तुम्हाला सांगतोय की ते संविधान वाचवण्यासाठी पुढे आलं पाहिजे असं म्हणतायत, आम्ही पण तेच म्हणतोय की संविधान वाचवावंच लागेल. ते म्हणतात या देशाची लोकशाही धोक्यात आहे, आमचंही तेच म्हणणं आहे या देशाची लोकशाही धोक्यात आहे. ते म्हणतात हुकुमशाहीकडे देश चाललाय, आमचंही तेच म्हणणं आहे हुकुमशाहीकडे देश चाललाय. ते मग दोघांचे गोलपोस्ट एक आहेत, थोडेसे एखाद दोन सीटा इथे तिथे, पण आपला शत्रू कॉमन आहे, आपला वैचारिक शत्रू कॉमन आहे असं म्हटल्यावरती आपण एकत्र आलं पाहिजे असं त्यांचंही मत असेल आणि आमचं तर मत आहेच. आपण आंबेडकरांना बाजूला करून निवडणूक लढू नये या विचाराचे आमचे सगळे महाराष्ट्रातले कार्यकर्ते, कारण का शेवटी दलित, शोषित, अल्पसंख्याक या सगळ्यांचा प्रश्न आहे. प्रश्न महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा आहे, कारण महाराष्ट्राला सर्वात जास्त इजा झाली आहे. ज्या पद्धतीने केंद्राचा वापर करून सरकार पाडण्यात आलं, ज्या पद्धतीने केंद्राचा वापर करून पक्ष फोडण्यात आले, त्यामुळे सर्वात मोठी इजा ही महाराष्ट्राच्या स्वत्वाला झालेली आहे.
जर प्रकाश आंबेडकर 9 तारखेला प्रस्ताव देणार आहेत तर मग आज 48 जागा ज्या आहेत त्या 48 या तुमच्या तीनही पक्षातल्या 48 जागांवर चर्चा झालेली आहे.
हा, आमची 48 जागांवर चर्चा झालेली आहे.
उमेदवार निश्चिती पण बऱ्यापैकी झाली आहे.
त्यांनी आजही जागांची काही मागणी ठेवली नाही, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे ते 9 तारखेला ते जागांची मागणी फायनल करतील.
सगळ्या जागा.